कळमनुरी शहरात तुंबलेल्या गटारी व नाल्याच्या सांडपाण्याचे व्यवस्थापन करून साफसफाई करणे, पाणी पुरवठा, स्ट्रीट लाईट व शहरातील मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याकरिता उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने कळमनुरी नगर परिषदला निवेदन देण्यात आले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने निवेदन देण्यात आले की कळमनुरी शहरात अनेक दिवसांपासून गटारे नाल्या तुंबलेल्या असल्या कारणाने नाल्यांमधील सांडपाणी रोडवरून वाहत आहे. सध्या पावसाळ्याचे दिवस असल्याने पाऊस पडल्यानंतर गटाऱ्याचे व नाल्याचे पाणी रोडवरून वाहून नागरिकांच्या घरात घुसत आहे. शहरात घंटागाडी दररोज फिरवून स्वच्छता व पिण्याच्या पाण्याचा पुरवठा सुरळीत करावा, तसेच शहरातील स्ट्रीट लाईट व्यवस्थित चालवण्यात यावी, तसेच रस्त्यावरील मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करण्यात यावा आदी मागण्यांचे निवेदन कळमनुरी मुख्याधिकारी यांना देण्यात आले आहे. सदरील निवेदन वेळेवर सोयी सुविधा न पुरवल्यास शिवसेना स्टाईलने आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देण्यात आलाय. निवेदन देताना शिवसेना जिल्हा प्रमुख अजय उर्फ गोपू पाटील यांच्या नेतृत्वाखाली देण्यात आले. यावेळी शिवसेना अल्पसंख्याक आघाडीचे जिल्हा प्रमुख अब्दुल्ला पठाण, विधानसभा प्रमुख चंद्रकांत देशमुख, तालुका प्रमुख सखाराम उबाळे, शहर प्रमुख संतोष सारडा, नगराध्यक्ष बंडू पाटील, सभापती मारोतराव खांडेकर मामा, नागोराव करंडे, बाळू पारवे, राजू संगेकर, नगरसेवक अरविंद पाटील, अल्पसंख्याक शहर प्रमुख फिरदोस नाईक, अल्पसंख्याक उपशहर प्रमुख शेख मोजिम, पांडुरंग खुडे, बाबूराव सुकडकर, गजानन चव्हाण आदी शिवसैनिक मोठ्या संख्येने सहभागी होऊन निवेदन देण्यात आले. न्यूज 91 मराठीसाठी नागनाथ मुळे, कळमनुरी.
ज्या दिवशी निधी प्राप्त होईल त्या दिवशी आपण निविदा काढतोय. हा? ऐका ऐका ना, माझ्याकडं सध्या स्वच्छतेमध्ये आहेत 25 मनुष्यबळ आहे. सफाई कर्मचारी ही पदं 25 आहेत सध्या. 25 पैकी आपल्याला पाणी पुरवठ्याला जवळजवळ 9 ते 10 माणसं पाठवावं लागतात आणि पाणी पुरवठ्यात एकच पद आहे सध्या शासनाकडून मंजूर. तर ते आपल्याला पाणी पुरवठा सुरळीत ठेवण्यासाठी आपल्याला 9 स्वच्छतेमधले माणसं काढून पाणी पुरवठ्यावर द्यावं लागतात. एक विषय. दुसरा विषय घंटागाडीचा जो विषय आहे, आपल्याकडं मी ज्या दिवशी चार्ज घेतला त्या दिवशी आपल्याकडे नगरपालिकेकडे 4 घंटागाड्या आहेत. त्या 4 घंटागाड्यापैकी एकच गाडी चालू होती, परंतु आज रोजी आपण त्या 4 घंटागाड्या चालू केलेल्या आहेत आणि नगरपालिकेला एक घंटागाडी नवीन आणि एक ट्रॅक्टर आता शासनाकडून मंजूर झालेला आहे. एक घंटागाडी जरी प्राप्त झालेली असली तरी त्याची पासिंग झालेली नाही अद्यापपर्यंत.